इन्कमटॅक्स हे दोन शब्द ऐकले ना की साधा माणूस असो अथवा करोडपती, सगळ्यांच्याच पोटात गारठा होतो. कारण सरकार म्हणजे काय तर लोकांचा पैसा घेऊन देश चालवणारी मोठी मशिनरी, आणि आपल्याला वाटतं आपण थोडंफार लपवलं तर काय होणार. पण खरी गोष्ट अशी आहे, सरकारच्या नजरेतून कुणीही सुटलेलं नाही. आपल्या देशावर प्रेम सगळ्यांचंच असतं, पण पगारातून टी डी एस कापला की जरा बोचतं. धंदा करणारे लोकही कायदेशीर पद्धतीनं कर वाचवायला शिकतात, पण शॉर्टकट लोकांना जास्त आवडतो. म्हणूनच लोक रोख व्यवहार करतात, बेनामी मालमत्ता घेतात आणि सोन्याच्या बांगड्या लपवतात आणि त्यांना वाटतं की आपण कुणाच्या नजरेत नाही. पण मित्रांनो, ही सर्वात मोठी भूल आहे. आयकर विभाग आणि ईडी ही काही साधी संस्थानं नाही. त्यांच्याकडे स्वतःचे गुप्तहेर असतात. बँकांमधील मोठे ट्रान्झॅक्शन, विमानतळावर जास्तीचे डॉलर्स घेऊन जाणारे प्रवासी, क्रेडिट कार्डवर लाखोंचं स्वाईप करणारा पण रिटर्न न भरलेला ग्राहक, अगदी लग्नात फालतू खर्च करणारा बाप, सगळ्यांची माहिती त्यांच्या रडारवर असते. तुम्हाला माहिती आहे का, तुमचं पॅन कार्ड आहे पण I T return नाही, एवढं पुरेसं आहे तुम्हाला संशयित यादीत टाकायला. मग पुढील तीन महिने त्या माणसाच्या प्रत्येक व्यवहारावर नजर ठेवली जाते. अजून एक चूक झाली, बास सेक्शन एकशे बत्तीस वापरून रेड पक्की. आपल्यापैकी बरेच लोक कायदेशीर मार्गाने कर कसा कमी करता येईल हे शिकवणारे तज्ज्ञ असताना सुद्धा त्यांच्या मागे जात नाहीत. कारण काय, माणूस नेहमी शॉर्टकट शोधतो. उत्पन्न दडवणं, रोख व्यवहार जास्त करणं, बँकेत न ठेवता पैसे घरी साठवणं, दागिने लपवणं हे काही नवीन नाही. पण मित्रांनो, हे म्हणजे डोळे बंद करून दूध पिणाऱ्या मांजरीसारखं आहे. मांजराला वाटतं कुणी बघत नाहीये, पण सगळे बघत असतात. तसेच सरकारचे डोळे आपल्यावर कायम असतात. मोठा धंदा करणारे, प्रसिद्ध कंपन्या, फिल्मस्टार, राजकारणी यांच्यावर तर आपल्याला रोज न्यूज चॅनलवर छाप्याच्या बातम्या दिसतात. पण याचा अर्थ असा नाही की छोट्या धंदेवाल्यांना, सामान्य माणसाला आयकर विभाग सोडतो. एखाद्यानं कर न भरता मोठे व्यवहार केले, आपला खर्च उत्पन्नापेक्षा खूप जास्त आहे हे जर समोर आलं की लगेच माहिती पोहोचते. आता बघा, आयकर विभागाला सेक्शन एकशे बत्तीस अंतर्गत मोठे अधिकार दिलेले आहेत. या सेक्शन खाली मिळालेल्या अधिकारामुळे ते कधीही एखाद्या व्यक्तीच्या घरावर, ऑफिसवर, कंपनीवर धाड टाकू शकतात. कुलूप तोडण्याची परवानगी, घराची झडती घेण्याचा अधिकार, पैशापासून डायरी, कॉम्प्युटर, पेन ड्राईव्हपर्यंत सगळं तपासण्याचे मुभा. म्हणजे साधारण अजय देवगणचा रेड सिनेमा आठवला की लगेच चित्र स्पष्ट होतं. मित्रांनो, आयकर विभाग कधी संशयितांना वेळ देत नाही. कधी मध्यरात्री, कधी पहाटे, कधी सगळं कुटुंब झोपेत असताना हेच टाईम निवडतात, कारण यावेळी त्या व्यक्तीला बेहिशोबी मालमत्तेची विल्हेवाट लावणं अशक्य होतं. कधी दोन ते तीन तास तर कधी दोन ते तीन दिवस. कंपनी मोठी असेल, कागदपत्रांचा ढीग असेल तर दिवसांदिवस अधिकारी बसतात. या काळात कुणालाही घराबाहेर जाता येत नाही, मोबाईल वापरता येत नाही, नातेवाईकांना संपर्क करता येत नाही. सरकारला कर हवाच असतो, कारण त्यातूनच देश चालतो. काळा पैसा म्हणजे देशाच्या विकासाला अडथळा. रस्ते, शाळा, रुग्णालय हे सगळं पैशानं उभं राहतं, म्हणून सरकार वेळोवेळी अशा धाड्या टाकतो.
मित्रांनो, आयकर विभाग एखादं पाऊल उचलतो तेव्हा शिस्तबद्ध पद्धतीनं करतो. महिला अधिकाऱ्यांशिवाय महिलांची झडती घेतली जात नाही. घरात मुलं असतील तर त्यांना शाळेत जाणं थांबवू शकत नाही. प्रत्येक कागद, बिल, नोटबुक, लॅपटॉप, अगदी डायरीतील हस्तलिखित आकडेही तपासले जातात. जर सापडलेली मालमत्ता कायदेशीररित्या घोषित केलेली असेल, कर भरलेला असेल तर फक्त नोंद होते, पण जर बेहिशोबी निघाली तर थेट जप्ती. मित्रांनो, धाड ही भीतीची गोष्ट आहे, पण ती टाळायची सोपी पद्धत आहे. कायदेशीर मार्गानं कर वाचवणे, L I C, home loan यांचा उपयोग केला पाहिजे. रोख व्यवहार टाळले पाहिजेत. प्रत्येक व्यवहाराचं बिल ठेवलं पाहिजे. वेळेवर रिटर्न भरले पाहिजेत. कारण लक्षात ठेवा, रेड पडली की ती वीज पडल्यासारखी असते, कुणाला वाचवत नाही. मित्रांनो, इन्कम टॅक्स रेड म्हणजे थरारक सिनेमा वाटतो, पण हा फक्त सिनेमा नाही तर जीवनाचा कठोर धडा आहे. तुम्हाला भीती नको वाटायला. जर तुम्ही प्रामाणिक असताल, देशासाठी प्रामाणिक राहा, कर भरा आणि स्वतःचं आयुष्य निर्धास्त जगा. कारण खरी गोष्ट हीच, रेडचीभीती टाळायची असेल तर कर भरणं हेच एकमेव शस्त्र आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.